हे बघा, हे एवढं लाल झालं, टाकणार आहे. पटापट ढवळून घ्यायचं, ते सगळे अंगावर उठते.
चला आता सुरू करूया.
3 कांदे, 2 टोमॅटो, कोथिंबीर आणि 15 लसणीच्या पाकळ्या. हे आता सगळं बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. 1 चम्मच तेल घालायचं आहे आणि कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण पण घालायचं आहे, ते पण फ्राय करायचं. हे बघा, हे एवढं लाल झालं, बंद करायचं, जास्त लाल करायचं नाही. आता हे थंड झाल्यावर बारीक करायचं. टोमॅटो, कोथिंबीर आणि भाजलेला कांदा, लसूण, अर्धी वाटी खोबरा वेगळा बारीक करायचा आहे. टोप गरम करत ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये 2 चम्मच तेल, 3 पण घेऊ शकता, 2 लवंग, कढीपत्ता, बारीक केलेली पेस्ट. थोडा वेळ ठेवा झाकण, नाहीतर सगळे शितोडे उडत राहतील अंगावर. बारीक गॅसवरच ठेवायचं. मीठ 1 चम्मच, हळद पाव चम्मच, कोकम पासा, मसाला 4 चम्मच. ह्यात कांदा जास्त आहे त्याच्यामुळे मसाला जास्त घेतलाय, नाहीतर गोडचवणी लागेल. मला अजून तिखट पाहिजे, अजून घालू शकता. आपली मच्छी, ही मच्छी काढली होती ते टाकणार आहे. पटापट ढवळून घ्यायचं, ते सगळे अंगावर उठते ते, आणि झाकण ठेवायचं तेल सुटेपर्यंत. बारीक गॅसवर झाकण ठेवायचं, असं झाकण ठेवून द्यायचं. तेल सुटलंय. 10 मिनिटं गॅसवर ठेवायचं बारीक करून, म्हणजे आपोआप तेल सुटतं.
आता खोबरं घालायचं आहे. जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तेवढं किंवा पातळ पाहिजे तेवढं. हे रसा घट्ट आहे, थोडं पाणी घालते. आता 10 मिनटं गॅसवर ठेवणार, मीडियम गॅसवर, झाकण लावून मग कोथिंबीर घालायची. आपला रस्सा झाला आहे. आता ह्याला कोथिंबीर घालणार. तुम्हाला आवडले असल्यास लाईक, शेअर, बेल आयकॉन बटनवर क्लिक करायला विसरू नका.